अ, तर नेक्स्ट आपण ना बी ट्वेंटी टू ह्या स्टॉलला भेट दिलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत आणि इथे अँकलेट्ससुद्धा ताईने ठेवलेले आहेत. अ, तर ताई, तुमच्या प्रोडक्टबद्दल सांगू शकता का?
अ, हे ऑक्सिडाईजमध्ये आहे आणि वन फिफ्टी टू टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
One fifty to two fifty. आणि सगळी ही ऑक्सिडायझर ज्वेलरी आहेत ना?
ऑक्सिडाईजच आहे.
याची काळजी कशी घ्यायची?
काळजी घालून परत पॅकेटमध्ये ठेवलं तर तेवढं ते छान राहणार, ब्लॅक थोडं कमी पडेल.
छान. आणि पाणी वगैरे लागलं तर काय?
पाणी अ, लागलं तरी पण हां, अवॉइड करायचं आहे.
अवॉइड करायचं ना? पाणी अवॉइड करायचं आहे आपल्याला, जर तुम्हाला ऑक्सिडाईजची ज्वेलरी खूप दीर्घकाळ टिकवून ठेवायची असेल तर. खूप युनिक छान छान आहेत बघा. हे बघा, किती सुंदर असं हे ही अंगठी आहे ना ताई?
हो.
तर खूप छान छान आहेत. कानातल्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, इथे पण ताईने खूप छान अशी हँडमेड ज्वेलरी दिसते मस्त. आणि अँकलेट्स कसे आहेत ताई?
हंड्रेड.
हंड्रेड रुपीज आहेत. तर अँकलेट्स पण तुम्ही बघू शकता, खूप छान असं कलेक्शन आहे. इथे येऊन नक्की व्हिजिट करा. Thank you. तर नेक्स्ट तुम्ही बघू शकता, कॉटनचे गालीचे वगैरे पण आहेत. हा स्टॉल आहे इथे आणि ऑफर त्यांनी दिलेली आहे. हे बघा, तीनशे ऐंशी. तो थ्री फिफ्टी थ्री एटी को है क्या?
हां,
क्या है थ्री एटी में?
हा गालीचा आहे या साईजमध्ये.
बघा, हे गालीचे आहे ना, थ्री एटीमध्ये ते देणार आहेत. तर इथे आता हे चालू आहे, अ, छान असा त्यांच्याकडे डिस्काउंट. तर नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. दिखाओ ना एक खोल के. कित कित साइज क्या है इतना इसका?
याची ही साईज आहे
कितना बाय कित कुछ?
सात बाय पाच.
सात बाय पाच. तर सात बाय पाच असेल बघा याची साईज. आणि तीनशे ऐंशी, अवघ्या तीनशे ऐंशी रुपयामध्ये मिळतंय. मस्त छान असं कलेक्शन आहे.
आसन वगैरे पण आहे, वेल्वेट आसन.
आसनमध्ये पण आहे ना? हे कसं आसन कसे आहेत?
एकशे तीसला.
एकशे तीस रुपयाला. बघा, तुम्हाला खाली देवपूजेसाठी वगैरे बसून आसन पाहिजे असेल, बसण्यासाठी वगैरे, पूजेला वगैरे आपल्याला लागतं, तर तुम्ही घेऊ शकता. एकशे तीस रुपयाला अवघे.
ही मोठी आसन साईज आहे. ते सोफा सिटिंग, चेअर सिटिंगला टाकू शकता.
हा, हे मोठं आहे. हा, चेअरवरती वगैरे, ते चौरंगावरती वगैरे पण कोणाला ठेवायचं असेल तसं पण ठेवू शकता.
असे रनर पण अवेलेबल आहे.
रनर कसे आहेत?
रनर पाच फुटाचा सहाशेला आहे आणि सहा सहा फुटाचा साडेसातशेला.
हा, सहा फुटाचा साडेपाचशे. तर छान प्राइस आहे बघा, असे खूप महाग नाही आहे, त्यांनी रिझनेबल रेट ठेवलेले आहेत आणि खूप च छान गोष्टी आहेत. तर नक्की व्हिजिट करा. आणि हे काय आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे आहेत?
आर्टिफिशियल फ्लॉवर आहे, हे वॉशेबल आहेत सगळे. अगदी चाळीस रुपयापासून दोनशे रुपयापर्यंतची व्हरायटी अवेलेबल आहे.
तर चाळीस पासून दोनशे पर्यंतची व्हरायटी आहे. तर बघा, ह्या स्टॉलला पण भेट द्या. तर नेक्स्ट इथे पण ज्वेलरी आहे, ज्वेलरीचा सेक्शन आहे. इथे पण छान अशी ज्वेलरी आहे बघा, पारंपरिक अगदी मोत्याची वगैरे ठुशीपासून सगळ्या गोष्टी आहेत. इथे पण तुम्ही कलेक्शन बघू शकता.
तुम्ही बी ट्वेंटी फोर हा स्टॉल आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता. क्या मटेरियल है इस, क्या क्या यूज किया है?
अ, बाजरीचा चीज बॉल्स आहे, बाजरीचा मेक्सिक बाजरीचा मेक्सिकन आहे आणि हा ज्वारीचा चिवडा, नाचणीचा चिवडा आणि बाजरीचा चिवडा.
बाजरीचे. अरे वा, तुम्ही बघू शकता अगदी पौष्टिक अशा गोष्टी आहेत.
टेस्ट करून बघा रोस्टेड
बाजरी नाचणीचा चिवडा आहे ताईंकडे. तर ह्या स्टॉलला पण व्हिजिट करू शकता. हे बघा, रोस्टेड मिलेट्स एनी टाइम असं, आणि ते कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, तुम्ही मागवू शकता. तर ऑनलाईन भी मिल जाएगा ना?
ऑनलाईन.
ऑनलाईन तर ऑनलाईन नाही आहे, तुम्ही इथे येऊन अ, तुम्हाला खरेदी करावी लागेल. तुम्हाला लखनवी गोष्टी जर आवडत असतील तर हर्षा लखनवी म्हणून एक छान असा स्टॉल आहे बघा. ह्यांच्याकडे सगळ्या लखनवीच्याच कुर्तीज आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. रंगसंगती बघू शकता तुम्ही, खूप छान छान कलर्स आहेत ताईंकडे. अ, तर ताई सांगाल का तुमच्या प्रोडक्ट बद्दल
हा, आमच्याकडे लखनवीचं आहे, हे सगळे प्रोडक्ट आहे.
सगळं कलेक्शन?
लखनवीमध्ये आता जेंट्स लोकांसाठी पण नवीन कलेक्शन आलेलं आहे. तसंच लखनवीच्या साडीज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे टॉप्स आहे, शॉर्ट, लॉंग.
अ, हे लखनवीचे जे मोठे अनारकली कुर्ते आहेत, ते कितीला आहेत?
तो बाराशेला आहे.
बाराशेला आहेत. आणि जो ग्रीन आहे तो?
ग्रीन दीड हजार ना? हा, ग्रीनची हा ना, आणि तो कटदाना तीन हजाराचा आहे.
हो हो ग्रीन तीन हजार आहे, पंधराशेचा आहे.
हा ग्रीन आहे, हा पंधराशेचा आहे.
तर बघा आकाशी रंगाचा वगैरे पण खूप छान छान कलेक्शन आहे. अ, तर बघा ताईंकडे ना साड्या सुद्धा आहेत, पलाझो आहे त्याच्यामध्ये,
कॉटन साड्या आहेत, कॉटन पण आहे, जॉर्जेट पण आहे, दुपट्टे आहे, शॉर्ट टॉप, लॉंग टॉप.
आणि पलाझो पण त्यांच्याकडे डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल अशी साईज आहे, म्हणजे प्लस साईज साठी पण उपलब्ध आहेत.
हो,
साड्या पण खूप छान छान आहेत. ही साडी ताई कशी आहे?
ही
हा, ही लालवाली आहे ती अठराशेची आहे ना?
ही अठराशेला आहे. फुल वर्किंग भरलेली आहे.
पूर्ण काम केलेलं आहे त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर दिसते, अगदी युनिक वाटेल आपण घातल्यावरती.
हा, लॉंग टॉप.
तर छान कलेक्शन आहे. Thank you ताई.
तसंच लॉंग टॉप आहे, शॉर्ट, लहान मुलांचे पण कपडे आहेत.
हा, लहान मुलांसाठी पण आहे बघा, इथे पंजाबी ड्रेस लावलेला आहे. छोट्या मुलांसाठी पण छान छान कुर्ती आहेत. जेंट्ससाठी पण आहे ना? हे जेंट्स काय मटेरियल आहे?
जेंट्ससाठी पण.
प्युअर कॉटन आहे.
हे प्युअर कॉटनच आहे, चंदेरीमध्ये.
आणि किती प्राइस आहे?
हे बाराशे पासून आहे.
बाराशे पासून आहे.
हां,
तर जेंट्ससाठी पण आहे इथे. तर अ, ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
वेगवेगळ्या साईज आहे, वेगवेगळे कलर्स आहेत.
कलर बघा, कलर पण खूप सुंदर आहेत, रंग खूप सुंदर सुंदर आहेत फेस्टिव्ह सीझनसाठी. आणि अ, गरम पण होणार नाही, कॉटन आहे प्युअर, पण मस्तच आहे.
नाही नाही, स्टॉल नंबर आहे बी सोळा.
बी सोळा.
हां, हो, ऑनलाईन पण आमची चालेल.
आणि ऑनलाईन पण घेऊ शकतो का शॉपिंग? नंबर सांगाल का? हा इथे दिलाय तो ना?
हे हां, हे हर्षा लखनवी हे ब्रँड आहे आमचं.
हे बघा, हर्षा हळदणकर नाव आहे त्यांचं आणि नंबर त्यांनी दिलेला आहे seven zero two one nine two nine one eight eight. तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
हे ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता प्रत्येक ब्रँडचा कपडा कुठचा पाहिजे तो, आणि तुम्हाला तो हो हो ऑनलाईन पण आम्ही डिलिव्हरी करू शकतो.
साड्या वगैरे पण आपण घेऊ शकतो. Thank you.
Welcome.
नेक्स्ट पुन्हा तुम्ही बेडशीट्स वगैरे बघू शकता, खूप छान आहेत. ताई कसे आहेत हे? काय आहेत? गोधडे आहेत का? दोहर आहेत ओढण्यासाठी.
ओढायला.
कशी आहे त्याची प्राइस?
एट फिफ्टी आहे आता डिस्काउंटमध्ये, आज सेवन फिफ्टी केलं.
आठ सेवन फिफ्टी आहे. आणि प्युअर कॉटन आहे का? आणि दोन्ही साईडने डिझाईन आहे ना?
मल कॉटन आहे. ही सिंगल बेडशीट आहे, ही elastic fitted bedsheet, kitchen towel आणि डबल बेडशीट.
मल कॉटन आहे. तर ताईकडे बघा डबल बेडशीट, सिंगल बेडशीट आणि दोहर सुद्धा आहेत. आणि डबल बेडशीटची काय किंमत आहे?
पंधराशे आहे, डिस्काउंट करून एट फिफ्टीमध्ये दे.
पंधराशे. ताईंनी बघा इथे डिस्काउंट रेट इथे लावलेला आहे बघा. डबल बेडशीट तुम्हाला पाचशे पन्नास, आठशे पन्नास अशा किमती आहेत आणि डिस्काउंट त्या देणार आहेत तुम्हाला. तुम्ही जास्त खरेदी केली तरी पण तुम्हाला इथे डिस्काउंट मिळू शकतो. तर इथे येऊन नक्की व्हिजिट करा. आपल्या गरमीमध्ये अशा घाम वगैरे खूप जास्त आहे, त्यामुळे आपण बऱ्याच वेळा जास्त वेळा चेंज पण करतो बेडशीट, तर जास्त लागतात. तर ह्यांचा स्टॉल नंबर तर बी एटीन ह्यांचा स्टॉल नंबर आहे बघा, इथे नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ बघून जर तुम्ही माझा रेफरन्स दिला ताईंना तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तर नक्की व्हिजिट करा, माझं नाव सांगा, तुम्हाला छान असा डिस्काउंट मिळेल. आणि हे काय ते इलॅस्टिक लावलेले बेडशीट आहेत ना, हे ई हां हे इझी असतात बघा.
हो, मशीन वॉश करून पण खराब नाही होत.
मी ना अशा प्रकारच्या स्टिच करून घेतल्या होत्या, पण ताईंकडे ते रेडीमेड आहे. मी पहिल्यांदाच बघते की रेडीमेड आपल्याला इलॅस्टिक लावलेल्या सुद्धा मिळतात. बऱ्याच वेळा कस्टमाइज करून घ्याव्या लागतात, पण ताईंकडे उपलब्ध आहे. तुमचं बेडची साईज वगैरे तुम्ही चेक करून हे खरेदी करू शकता. Thank you. तर नेक्स्ट बघा बी ट्वेल्व हा स्टॉल आहे. ती तुम्हाला छान असे वेगवेगळे बघा चप्पल ज्युती बघायला मिळत आहेत.
लेदर मैं मैं पाँच सौ छः सौ दो ही रेट है मेरी, पाँच सौ छः सौ लेदर का है, बहुत अच्छा क्वालिटी है।
दादा कशी आहे प्राइस? कोई भी लेंगे तो पाच सौ छे सौ.
छः सौ हाँ।
तर बघा खूप छान आहे, चप्पल घेऊ शकता तुम्ही,
राजस्थान लेदर चप्पल, लेदर चप्पल ड्यूरेबल है।
ज्युती आहेत. आणि ह्याला बघा असे छान त्यांनी ते काम पण केलेलं आहे त्याच्यावरती, मस्त असं त्याला लावलेले आहेत काय काय गोष्टी. लहान मुलांच्या सुद्धा आहेत छोट्या छोट्या ज्युती चप्पल, कोणतेही घेतली तरी पाचशे आणि सहाशे रुपये किंमत आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे बघा बी ट्वेल्व, इथे व्हिजिट करू शकता तुम्ही. तर नेक्स्ट स्टॉल आपल्याला बी फिफ्टीन आहे. ताईंचा मी डिटेल व्हिडिओ दोन तीन वेळा बनवलेला आहे. तर बघा रांगोळीचे साचे रेडीमेड इथे आहेत. तर स्वामींचा साचा इथे त्यांनी पेंट करून दाखवलेला आहे बघा. आणि असे छो छोटे छोटे जे उंबरठ्याला वगैरे आपल्याला लागतात रोजच्या दररोजच्या रांगोळीसाठी, ते सगळे साचे इथे उपलब्ध आहेत. ते पण तुम्ही बघू शकता. ताईंनी छान रांगोळी काढून दाखवलेली आहे. असे वेगवेगळे साचे आहेत, तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे ताईंनी, तर ऑनलाईन पण मागवू शकता. तर नक्की व्हिजिट करा त्या स्टॉलला, रांगोळीचे साचे तुम्हाला हवे असतील तर. हा नंतर बी फॉर्टीन आहे बघा. खूप छान असे सुंदर असे ज्वेलरी आहेत, मोत्याची सुद्धा खूप सुंदर आहे. ताई हे काय काय आहे हे?
बाजूबंद आहे.
खूप सुंदर आहे बघा, असं आपले जे कुडी असतात ती डिझाईन आहे. हा बाजूबंद आहे. आणि किती किंमत असेल याची?
साडे नऊशे आणि विथ जोकर म्हणून सुद्धा तुम्ही घालू शकता.
साडे नऊशे. चोकर म्हणून सुद्धा आपण घालू शकतो आणि कुड्यांना आपला मॅचिंग पण होऊ शकतो. आणि खूप छान छान बघा इथे मोत्याची सुद्धा सुंदर अशी ताईंकडे ज्वेलरी आहे. हे बघा, सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. तर इथे येऊन सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. नेक्स्ट बघा, नीला फॅशन म्हणून अ, एक आहे स्टॉल. तर इथे तुम्हाला ना ड्रेस मटेरियल वगैरे कॉटनचे हवे असतील तर तुम्ही इथे येऊन अ, खरेदी करू शकता. खूप छान असं कलेक्शन आहे ताईंकडे. कलर व्हरायटी पण तुम्ही बघू शकता, सुंदर आहे. तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. बी थर्टीन हा स्टॉल नंबर आहे बघा. तर ताई, काय आहे हे मटेरियल? मागे जो ब्ल्यू कलरचा लावलाय तो
हे सिको सिल्क मध्ये इकत आहे.
सिल्कचा मध्ये आहे ना?
हो, ब्ल्यू आणि रेड आहे ते थ्री थाउजंडचे आहेत, ग्रीन आणि रेड आहे ते बावीसशेचे आहेत.
बावीसशेच आहेत.
दोन्हीला ड्रायक्लीन वगैरे गरज नाही. आणि तशाच मटेरियल मध्ये आपल्याकडे अगदी होम वॉश.
हँडवॉश करू शकतो.
हे बघ, कुर्ती मटेरियल आहे इकत मध्ये, सिको सिल्क मध्ये.
आणि हे इकत सारख इकत मध्ये ना? तर हे कसं, ह्याला पण आपण हँडवॉश करू शकतो ना?
हो, अगदी वॉशिंग मशीन मध्ये टाकलं तरी चालेल.
काही इश्यू नाही.
कलरचा पण इश्यू नाही, काही नाही.
पण ह्याला खूप छान शायनिंग पण आहे असं, म्हणजे काही काही अगदी पेल वाटतात तसे नाहीये, ह्याला चांगलं शायनिंग आहे बघा.
हो, नाही, सुंदर आहे आणि भरपूर कलर व्हरायटी आहे आणि रफ अँड टफ वापरायचं.
हो हो, खूप सुंदर कलर व्हरायटी आहे. हो, कारण हे खूप वर्ष जातात, म्हणजे आपण त्याला अ, कंटाळतो त्या कपड्यांना, पण इकतचं मटेरियल खूप छान असतं. आणि बघा, काही ना तुम्ही शॉपिंग करता इकतच्या मटेरियलचं, ते असे रंग फेड झालेले असतात किंवा असे लाईटच असतात. पण ताईंकडे जे मी अ, बघतेय ना, खूप छान असं कलेक्शन आहे. सुंदर रंगसंगती आहे बघा, ग्रीन रंगाचे वगैरे खूप सुंदर आहे. असं त्याला शायनिंग आहे असं छान असं.
रेड आहे, मरून आहे आणि ह्याच्यातले कॉटनचे पण आहेत माझ्याकडे.
हा,
ते साडेसातशे ला अडीच मीटर आहे.
साडेसातशे अडीच मीटर.
आणि कॉटन मध्ये भरपूर व्हरायटी आहे. साडेसातशे पासून सेट मध्ये स्टार्ट आहेत. बाटिक मध्ये आहेत, कलमकारी आहेत, मल कॉटन आहे, जयपूर कॉटन आहे.
कशी प्राइस आहे याची?
हे साडेसातशे ला अडीच मीटर आहेत. कलमकारीमध्ये साडेसहाशेचे अडीच मीटर आहेत. अजरक मध्ये पण आहेत, हे साडेसातशे ला अडीच मीटर आहेत.
साडेसातशे,
चिकन आहेत, हे जयपूर कॉटन, काथा कॉटन आहेत, हे पाचशे ला अडीच मीटर आहेत.
पाचशे. आणि हे कसे आहेत?
हे तेराशे ला अडीच मीटर आहे.
तेराशेला अडीच मीटर आहेत. तर तुम्ही ऑनलाईन पण मा-, मागू शकतो का कोणाला हवं असेल तर? तर हा वर, हा
हा नंबर आहे, व्हॉट्सअपचाच आहे तो.
हा बघा, हा वरती जो ताईंनी नंबर दिलाय ना, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन जर तुम्हाला ड्रेस मटेरियल मागवायचे असतील तर तशी पण खरेदी करू शकता. तर आणि हे सोळा तारखेपर्यंत एक्झिबिशन चालूच आहे, तर इथे येऊन तुम्ही भेट देऊ शकता. बी थर्टीन हा स्टॉल नंबर आहे. कसे ताई फिश?
तो टू फिफ्टीला आहे, टू फिफ्टीला आहे.
टू फिफ्टीला आहे. सुंदर आहे.
खोपा आहे तो.
खोपा आहे ना? हे सगळे पण खोप्याचेच आहेत ना?
खोप्याचाच प्रकार.
बघा इथे खूप सुंदर सुंदर खोप्यासाठी ताईंकडे कलेक्शन आहे. हे कानातले आहेत कानाला लावायसाठी.
हो, हे चारोळे सध्या नवीन आता आहे.
अ, तर एकदम युनिक असं कलेक्शन आहे बघा. फिश फिश लवरला हे तुम्ही वापरू शकता इथे. हे बघा छान असं मोराचं पण आहे आणि बाकी पण ताईंकडे खूप सुंदर असे हेअर ॲक्सेसरीज आहेत. माळा वगैरे पण आहेत गळ्यात घालण्यासाठी. मागे पण त्यांनी ज्वेलरी लावलेली आहे, इथे पण आहे बघा, पण सुंदर अशी ज्वेलरी आहे. ताईंचा स्टॉल नंबर बी सेवन आहे, तर इथे नक्की व्हिजिट द्या. खूप सुंदर असं क- अप्रतिम कलेक्शन आहे. Thank you ताई. तर नेक्स्ट तुम्ही बघू शकता ह्या ताईंच्या स्टॉलला आपण आधी पण व्हिजिट दिली होती एकदा. अं, तर किती सुंदर कलेक्शन बघा, लहान मुलींचे ड्रेस आहेत आता इथे पारंपरिक असे आणि तोरण वगैरे पण आहे. तोरण कशी आहे ताई?
हे सेवन फिफ्टीला आहे मॅम.
सेवन फिफ्टी, नऊशे,
पैठणीचं नऊशेला येईल आणि हे खणातले साडेसातशेला आणि हे आंब्याचे पानात साडेसहाशेला येईल.
साडेसातशेला आहेत का? साडेसहाशेला. आणि हे कसे?
ते नैवेद्याचं पान टू थर्टी.
Two thirty. आणि टोप्या पण आहेत ना?
आपल्याकडे चौरंगाचं कवर पण आहे,
हा, चौरंग कवर कसे आहेत?
ते साडेआठशेला आहे.
साडेआठशेला आहे ना? हे अखंड मोठे कवर आहेत बघा आणि त्याला साईडने अशी फ्रिल लावलेली आहेत.
फ्रिल्स पण आहेत.
हा, त्याच रंगाची. कस्टमाइज वगैरे पण हवं तर तुम्ही करून घेऊ शकता. ओटीसाठी पण इथे आहे. आणि हे खूप छान असं टोप्या बघा तुम्ही, अगदी लहान मुलांचे पण कपडे आहेत इथे. तर इथे नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे बी फोर.
सगळं हे करून टाकलं, त्यामुळे काय माणसं हे नाही राहिलेली.
हे बघा, हे बी थ्री स्टॉल नंबर आहे आणि खूप छान छान असं कलेक्शन आहे दादांकडे मातीच्या वस्तूंचं. खूप सुंदर आहे बघा, गणपती बाप्पा आहे, हळदी कुंकासाठी पण इथे पानाचे हे आहेत. अ, छोटं तुम्ही हे बघू शकता, भातुकलीचा सेट आहे. भातुकलीचा सेट कसा आहे?
तो पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला ना? बघा मातीच्या वस्तू आहेत त्याच्यामुळे अ, खूप सुंदर आहेत, दिसतात अगदी. दिवे वगैरे पण आहेत खूप युनिक असे बघा. बाप्पा आहे, अ, त्यानंतर तुम्ही मोर बघू शकता, घर पण आहे छान असं. ही चूल आहे का?
हो,
ही कशी आहे?
ते एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
दुपारनं आहे, शोपीस आहे.
तर छान छान कलेक्शन आहे बघा हे.
भातुकली सीट आहे किचनमध्ये हँगिंग करायला.
हे धुपासाठी पण भांडे आहेत दादाकडे. छान असं कलेक्शन आहे बघा मातीचं. शोकेस मध्ये ठेवण्यासाठीच्या पण वस्तू आहेत. तर दही लावायची भांडी पण आहेत. दही लावायची भांडी कशी आहे दादा?
पाव लिटर एकशे पन्नास, अर्धा लिटर दोनशे पन्नास.
पाव लिटर आणि अ, दोनशे पन्नास ना?
अर्धा लिटर.
अर्धा लिटरसाठी अर्धा लिटरचा दोनशे पन्नास आणि पाव लिटर एकशे पन्नास.
हां हां एकशे पन्नास.
आणि बघा चुलीवरती हा मातीची भांडी पण आहे.
कुकिंगची आहे ते.
चुलीवरती तुम्हाला जर जेवण बनवायचं असेल
थंड पाण्याचा जार आहे, बॉटल आहे.
हा तर ते पण आहे बघा. आता सगळ्यांना थंड पाणी प्यायचं असतं तर त्याचे पण जार बॉटल पण आहेत भरून ठेवायला. वाट्या वगैरे पण आहेत सुंदर अशा आहे बघा.
देवीचे बघा चरण पण आहेत, खूप सुंदर असे मातीचे. छान असं कलेक्शन आहे दादांकडे, तर नक्की व्हिजिट करा तुम्ही. आणि ही तुम्ही तोरणं पण बघू शकता बघा, किचनच्या इथे वगैरे लावायला खूप छान कलेक्शन आहे बघा. भांडे असे एकामेकांमध्ये असे गुंतलेले आहेत, पोळपाट आहे त्याच्यात, सूप आहे, तर असे कप वगैरे असे एकत्रित करून छान अशी तोरण सुद्धा हे मातीच्या गोष्टींचे बनवलेले आहेत. तर प्रज्ञा आर्ट्स हे नाव आहे अ, त्यांच्या स्टॉलचं बघा, त्यांच्या प्रोडक्टचं. आणि कोल्हापूरवरून ते आलेले आहेत. चुलीवरी मातीची भांडी या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे मिळतात. तर पुन्हा इथे तुम्ही बघू शकता आंब्याचा इथे अजून एक स्टॉल आहे, तर इथे येऊन पण तुम्ही आंबा खरेदी करू शकता. तर किती सुंदर अशा बॅग्स आहेत तुम्ही बघू शकता, एकदम युनिक अशा, कोणाला गिफ्टिंग करण्यासाठी. हा पण एक सुंदर असा स्टॉल आहे, इथे पण तुम्ही बघा स्वामींच्या मूर्ती वगैरे मिळतात. तर इथे येऊन पण तुम्ही हवी ती खरेदी करू शकता. इथे या दादांकडे बघा जॅकेट्स आहेत आणि हे जॅकेट्स आहेत ना तुम्ही उलट सुलट असे वापरू शकता. दोन्ही साईडला त्याच्यावरती प्रिंट आहेत, स्लीवलेस असे. हे बघा मोठे पण आहेत, लॉंग पण आहेत आणि शॉर्ट्स पण आहेत. तर असे सुंदर असे जॅकेट्स आहेत, कॉटनमध्ये वेगवेगळे कुर्ते आहेत. दादा हे जॅकेट्स आहेत ते क- काय प्राइस आहे याची?
हे मॅडम वेगवेगळे प्राइस आहेत. हे साडेपाचशे पासून सुरुवात आहे. दोन्हीकडून वापरू शकता, रिव्हर्सेबल आहे.
हां, आणि हे लॉंग आहे ते
रंग एकमेकांना लागणार. हे लॉंग मध्ये तेराशे रुपये.
तेराशे आहेत.
प्रत्येकामध्ये साईज भेटेल आणि साईजची प्राइस सगळे सेमच आहे. साईजचा कुठला प्राइस, कलर गॅरंटी म्हणून आत वेगळा आहे, बाहेर वेगळा आहे मॅडम.
आणि कलरची गॅरंटी पण आहे. हां हां, म्हणजे धुतलं तरी काही चिंता नाही आपल्याला.
हा, काही प्रॉब्लेम नाही, मेंटेनन्स काही नाही. हँड वॉश, घरी वॉश करा कसंही.
हां हां. तर तुम्ही साड्या बघा इतक्या छोट्या आहेत, त्या छोट्या साड्या फोल्ड करून ठेवलेल्या आहेत. तो ये क्या साड़ी मटेरियल है भैया?
मलमल सिल्क है, मलमल सिल्क।
मलमल सिल्क. तो इतना छोटा कैसे फोल्ड करके रखा है?
घड़ी छोटा है, साड़ी फुल साइज है, मलमल है, ओरिजिनल है।
हे बघा मलमल सिल्क आहे, खूप सुंदर असं त्याने उघडून दाखवली. आपली अखंड साडी आहे पण ती छोटी अशी फोल्ड करून त्याची सुंदर घडी होते. आणि किती कलर व्हरायटी आहे बघा दादांकडे, मस्त अशी. तो क्या प्राइस रेंज है भैया?
पंद्रह सौ का है।
पंधरा सौ काय? कोई भी साडी लेके तो पंधरा सौ ना?
ये ओरिजिनल है मैडम, इसमें कोई मिक्स नहीं है।
हे बघा ह्याच्यात अजिबात मिक्स नाही, त्यांनी करून पण दाखवलंय, काही होत नाहीये.
कोई सिंथेटिक पॉलिस्टर आर्टिफिशियल पूरा खराब हो जाएगा।
प्युअर सिल्कचे आहेत, सुंदर साड्या आहेत बघा.
ये वॉशेबल है, घर पे धो सकते हैं।
हँडवॉश कर सकते हैं ना, एकदम लाइट वेट आहेत बघा, त्याच्यामुळे. क्या वेट रहेगा फिर भी इसका?
ढाई सौ ग्राम।
ढाई सौ ग्रॅम, अडीचशे ग्रॅम वजन आहे बघा. आणि खरंच लाईट वेट साड्या आहेत, डेली वेअरला वगैरे काही छान आहेत. Thank you भैया. हे बघा तुम्ही खाद्यपदार्थांचे पण इकडे स्टॉल्स आहेत.
चैत्र महोत्सवमध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचं हार्दिक स्वागत आहे.
नेक्स्ट बॅगचा पण एक स्टॉल आहे. तर खूप स्टॉल आहेत बघा इथे, शर्ट्स वगैरे पण आहेत. आपण जवळजवळ मला आता इथे दोन तास झालेले आहेत, दोन तास मी इथे शूट करते, तर सगळे करणं शक्य नाही. हे कोकलास बॅगचा सुद्धा एक बॅगचा खूप सुंदर असा स्टॉल आहे, ह्याचा सुद्धा आपण एकदा डिटेल व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघा. ह्यांच्याकडे पण छान छान पाउचेस आणि बॅग्स आहेत. इथे पण तुम्ही डाएट फूडसाठी वगैरे बघा, ड्राय फ्रूटसाठी वगैरे पण खूप छान गोष्टी आहेत. ज्वेलरीचे पण आहेत बघा, पुन्हा ड्रेसचे पण आहेत सुंदर असे साडीज कॉटन. तर ताईंनी बघा यावेळी साडीज ठेवलेल्या आहेत आणि त्यांचं जे कॉटनचे कुर्ते आहेत ते पण ठेवलेले आहेत. मागच्या वेळी ह्यांचा एक छोटा व्हिडिओ पण बनवला होता आपण ताईंचा स्पेशल आपण, हे बघा. तर आता सुंदर साड्या आपण ठेवलेल्या आहेत. तर महेश्वरी साडी पण आहेत बघा या स्टॉलवरती. फोर सिक्स फाय झिरो बोलली ना ताई रेंज. तर बघा कलर व्हरायटी काय सुंदर आहे, सुंदर सुंदर कलर आहेत बघा. ही येल्लो पण बघा, सुंदर सुंदर कलर आहेत. कॉटनचे पण आहेत इथे, अजरक प्रिंटवाले, इंडिगो पॅटर्न मध्ये पण आहे. गरमीसाठी अत्यंत उत्तम असं कलेक्शन ताईने आणलेलं आहे. आणि ताईकडे हे तिचे कॉटनचे पण कुर्ते वगैरे आहेत बघा, शर्ट्स वगैरे, तिथे पण व्हिजिट करा. बाकी पण हे बोरोसिल काचेपासूनच्या सगळ्या पूजेच्या वस्तूंचं पण स्टॉल आहे बघा. इथे पण आहे गाऊन वगैरे, तुम्हाला काही शॉर्ट्स वगैरे हवे असतील त्याचा पण एक स्टॉल आहे. ज्वेलरीचा पण तुम्ही संस्कृतीचा बघू शकता, त्यांचा पण एक सुंदर असा स्टॉल आहे. तिथे सगळी तुम्हाला पारंपरिक ज्वेलरी पाहायला मिळेल. इथे पण हा लहान मुलांच्या टी शर्टचा एक छान असा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण खूप सुंदर असं साड्यांचं तुम्ही कलेक्शन बघू शकता. छान छान साड्या आहेत ताईंकडे पण. इथे कॉटनमध्ये वगैरे पण सुंदर कलेक्शन दिसतंय, बघायला मिळतं आपल्याला. तर बघा छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, ह्या कॉटनच्या आहेत. ताई ते काय मटेरियल आहे शायनिंग जे आहे दिस, टिश्यू सिल्क आहे का? खूप सुंदर आहे बघा कलर आणि एकदम शायनिंग असं आहे, वेगवेगळे कलर. काय ह्याचे प्राइस रेंज? तेराशे पन्नास आहेत. आणि हे कॉटनचे चौदाशे पन्नास आहेत बघा. तर सध्यासाठी चौदाशे पन्नास खूप सुंदर अशा कॉटनच्या साड्या आलेल्या आहेत. इथे पण बघू शकता मस्त कलेक्शन आहे.
स्टॉलवरनं खरेदी केल्यानंतर तुम्ही लकी ड्रॉ कुपन घ्यायला विसरू नका. आणि असेच आतमध्ये गेल्यानंतर संभाजी
बी एटीन हा एक स्टॉल आहे आणि ताईंकडे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हँड पेंटेड म्हणजे हे ब्लाऊज आहेत, अगदी सुंदर असं कलेक्शन आहे.
इथे नक्की व्हिजिट करा. बघा, इतकं सुंदर कलेक्शन आहे ना.
तुम्ही खरेदी करणार आहात तुम्हाला लकी ड्रॉ
त्यांची केवढी मेहनत आहे बघा. हँड पेंटेड सगळे ते ब्लाऊज आहे, त्याच्यावर वर्क पण केलेलं आहे आणि युनिक आहे.
घ्यायला विसरू नका. त्या लकी ड्रॉवरती आपण एक पैठणी होईल.
असे तुम्हाला म्हणजे सगळीकडे नाही पाहायला मिळणार. हे पण एक वर्क केलेलं आहे बघा, मस्त आहे.
त्या लकी ड्रॉच्या कुपनवरती तुम्हाला संपूर्ण नाव लिहायचं आहे, तारीख टाकायची आहे,
स्लीवलेस पण आहे, कॉलर पण आहे त्याला. हे बघा, ब्लॅक मध्ये पण आहे
त्याच्यावरती आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि ती
आणि पुढे पण त्याला एका साईडने त्यांनी हे केलेलं आहे.
लिहिल्यानंतर आपण एक्झिटला लकी ड्रॉ बॉक्स ठेवला आहे, त्या लकी ड्रॉ बॉक्समध्ये टाकायची आहे.
म्हणजे एका साईडला आपण जेव्हा पदर घेतो तर दुसरी साईड आपली जी ओपन असते त्याला सुद्धा त्यांनी छोटंसं पॅचवर्क पण केलेलं आहे.
फिरून आल्यानंतर संपूर्ण एंडला आपण रांगोळी प्रदर्शन ठेवलेलं आहे.
त्यामुळे खूप छान आहे ताई तुमचं कलेक्शन. हे बघा, ब्लाऊज खूप सुंदर सुंदर आहेत.
संपूर्ण फिरून आल्यानंतर तुम्हाला रांगोळी प्रदर्शन पण ठेवलेलं आहे, त्या तिकडून जायचं.
खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे. काय वर्क पण केलेलं आहे मस्त असं आणि मध्ये हँड पेंटिंग केलेलं आहे.
ते रांगोळी प्रदर्शन सुद्धा बघायचं आहे.
साड्या पण आहेत.
संभाजी महाराजांच्या
तर साड्या आपण हँड पेंटेड आहेत की कशा आहेत ताई? वेगवेगळ्या प्रकारे?
रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपण रांगोळी काढलेली आहे.
पण तुमच्याकडे आहे कलेक्शन.
त्या सुद्धा बघायच्या, खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत.
तर इथे त्यांच्याकडे आहे कलेक्शन, तर तुम्ही येऊन व्हिजिट करा. बघा, सुंदर आहेत.
कलाकारांची कलाकारी बघायची केल्यानंतर तुम्ही तिथे कलाकारांची
Thank you ताई. खूप छान असा हा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या मटेरियलच्या ताईंकडे बॅग्स आहेत, तर इथून तुम्ही खरेदी करू शकता. ए फॉर्टी हा स्टॉल नंबर आहे. पुढे तुम्ही बघू शकता इथे कॉटनचे शॉर्ट टॉप, क्रॉप टॉप आपल्याला पाहायला मिळतात. जॅकेट सुद्धा आहे दादांकडे आणि कुर्त्यामध्ये पण आता प्युअर कॉटनचे इथे पाहायला मिळतात. पलाझोच आहेत. तर काय प्राइस रेंज आहे?
सगळे रे- वेगवेगळे रेट आहे. सातशेला आहे, सहाशेला आहे, पाचशेला आहे, सातशेला आहे, चारशेला आहे.
सुरुवात कितीपासून आहे? सातशे पासून, चारशे पासून अशी सुरुवात आहे. तर उन्हाळ्यासाठी उत्तम अ, अशा ह्या गोष्टी कापडी आपल्याला पाहायला मिळत आहेत कॉटनच्या. तर ह्या स्टॉलला पण नक्की व्हिजिट द्या. जर तुम्हाला खादीच्या वस्तू आवडत असतील तर त्याच्या सुद्धा बघा, लेडीजसाठी खादी कुर्तीज आहेत ह्या स्टॉलवरती. आणि अ, इथे लिहिलेलं आहे की तुम्ही एक तीनशे पन्नासला घेऊ शकता. तर एक तुम्हाला तीनशे पन्नासला आहे आणि तुम्ही जर तीन घेतल्या तर तुम्हाला हजार रुपयाला मिळणार आहेत. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या वस्तू आहेत, बियाणे वगैरे मिळतात.
मिल्कशेक है दीदी, बादाम मिल्कशेक, कॉफी का टेस्ट करो दीदी, बिना शुगर।
हे मिल्कशेक आहेत बघा. तर मिल्कशेकचा असा एक वेगळा हे आहे.
बटर शेक है, कोल्ड कॉफी है, चॉकलेट मैंगो शेक है, बिना शुगर। चखिए दीदी, यमी है, बिना शुगर का रहता है, प्योर मिल्क है। मिल्कशेक मैडम, बटरस्कॉच शेक, कॉफी दीदी, मिल्कशेक मैडम ट्राई करके देखिए, बिना शुगर के मैडम।
तर मिल्कशेक आहे. तर विथ विदाउट शुगर भी है क्या?
विदाउट शुगर
विदाउट शुगर पण आहेत बघा, शुगर फ्री आणि वेगवेगळे आठ फ्लेवर आहेत.
नहीं, आठ फ्लेवर है।
क्या प्राइस रेंज आहे?
ये समर का एक है, दोन घेतलं ना एक फ्री है। दो सौ का तीन है, फाइव हंड्रेड में एक
दो सौ को तीन आहे. तर बघा, तुम्हाला जर हवे असतील तर इथून तुम्ही खरेदी करू शकता. कॉटनच्या इथे छान अशा बॅग्स वगैरे आहेत, टॉवेल्स, त्याचा पण एक स्टॉल आहे. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. कॉटन वर्ल्ड नाव आहे आणि बी ट्वेंटी सेवन हा नंबर आहे ह्या स्टॉलचा. पाहू शकता गव्हाची बिस्किट आणि बाकी अशा खूप छान छान पास्ता. हे वेगवेगळे पास्ता. हा कसला आहे?
हे प्राईम
प्राईम्स आहेत. अच्छा, तळ्याचे.
हे नाचणीचे नळे आहेत. हे नाचणी कांदा आहे.
हा, नाचणीचे आहेत, म्हणजे लहान मुलांना खाण्यासाठी अतिउत्तम आहेत.
हे साबुदाण्याचे नळे आहेत.
आणि हे साबुदाण्याचे, म्हणजे उपवासाला आपण खाऊ शकतो.
साबुदाण्याचे नळे. हां, हे नाचणी पापड आहे, गहू कुरडे आहे, तांदळाचे आहेत.
नाचणी,
हे मिरगुण पापड आहे, बासमती कुरडे आहे. हे बटाटा पापड आहे, पालक आहे, पोहा आहे, हे मका पापड आहे, नाचणी आहे. हे गहू गुळाचे बिस्किट आहेत.
गहू आणि गूळ, म्हणजे लहान मुलांना देण्यासाठी अतिशय पौष्टिक अशा गोष्टी ताईंकडे आहेत बघा.
हां,
नाचणी, गहू.
दुसरा ते गहू गुळ खोबरं आहे. हे नाचणी गुळाचे बिस्किट आहेत. हे पास्ता आहे, दोन्हीही गव्हाचे, मैदा अजिबात नाहीये. हे गहू आणि पोहा आहे, हा गहू आणि जिरा आहे. हे उडदाचे पापड आहे, बटाटा आहे, हा पास्ता आहे.
आपल्याला बाहेर जी विकत बिस्किटं मिळतात ती सगळी मैद्याची असतात, पण ताईंकडे खरंच खूप छान असं आहे गोष्टी बघा. नाचणी, गहू बिस्किटं त्यांनी लिहिलेलं आहे कोणकोणत्या ह्याच्यापासून मिळतात. अ, आणि इथे त्यांनी क्रमांक पण दिलेला आहे आपल्याला जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर. तर नेक्स्ट बी ट्वेंटी फाय हा स्टॉल आहे, स्टॉल नंबर. तर इथे तुम्ही बघू शकता लहान मुलींसाठी खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. काय ताई प्राइस आहे याची?
ह्याचे पन्नास आहे.
पन्नास आहे. आणि हे
हे पण पन्नासलाच आहे.
पन्नासलाच आहेत. हे बघा, क्रिस्टल पासून बनवलेले आहेत, फिफ्टी रुपीज. खूप सुंदर आहेत, अगदी लहान मुलांना असे आकर्षक वाटतील असे आहेत.
हे मोठे पण वेअर करू शकतात. आणि हे तर नवीन तन्मणी तन्मणीसारखं एक नवीन पॅटर्न पण आहे हा.
हो हो, हे बघा, साडीवरती वगैरे पण आपण मस्त वेअर करू शकतो, ड्रेसवरती. सिंगल हे आहे ना त्याला, हा, त्यामुळे खूप आकर्षक वाटतंय.
हा सिंगल सर. ह्याची प्राइस सेव सेवन्टी.
सेवन्टी रुपीज आहे. तर बघा, खूप अ, महाग पण नाहीये, छान अशा दरामध्ये ताईंनी ज्वेलरी ठेवलेली आहे. मंगळसूत्र सुद्धा बघा, गोल्डसाठी आपल्याला पर्याय आहे. मोठे मंगळसूत्र वगैरे पण आहेत. हे कसे आहेत?
हे पंधराशे पासून स्टार्ट आहे. तीन लाईन पंधराशे, चार लाईन सव्वीसशे, पाच लाईन अठ्ठावीसशे.
हा, सव्वीसशे.
आणि हे जे मोठे आहे ते तीन हजार दोनशे, तीन हजार सातशे.
ओके. तर म्हणजे आपल्याला गोल्ड नसेल घालायचं तर सेफ्टीसाठी खरंच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. हे फिशचं पण खूप छान आहे, वेगळं युनिक डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही.
हे पूर्ण हँडमेड आहे.
तर हे हँडमेड आहे बघा मंगळसूत्र.
हे साडेचार हजाराचं आहे.
अच्छा, साडेचार हजार.
सोन्याच्या, हां, कॉपरमध्ये आहे.
हा हा, तर खूप
वन ग्रॅमपेक्षाही चांगली फिनिशिंग आहे.
कॉपर. तर हे बघू शकता, इथे त्यांच्याकडे कानातल्यामध्ये पण खूप छान छान अशा गोष्टी आहेत.
तर न्यू पॅटर्न आलेली आहे मोर कानात.
अरे वा, तर हा अख्खा कान आहे बघा मोराचा
खाली झुमका आहे त्याला. ह्याची एट फिफ्टी प्राईस
आणि झुमके सुद्धा आहेत. एट फिफ्टी. हे बघा, फिश पण आहे, खूप सुंदर आहेत.
आहे ना. हां हां.